1 जुलै 2024 पासून राज्यात लागू. येत्या 5 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. पीक विमा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिले अपडेट. कडधान्य शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार कटिबद्ध. डाळीच्या देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने 2023-24 या वर्षासाठी किंमत समर्थन योजनेअंतर्गत अरहर, उडीद आणि मसूर खरेदीवर मर्यादा काढून टाकली आहे, ज्यामुळे शेतकरी आता MSP शिवाय त्यांचा माल या ठिकाणी विकू शकतील, कोणतीही मर्यादा नाही. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. विधानसभा कामकाज. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन, संजय गांधी निराधार अनुदान, दिव्यांग बांधवासाठीच्या योजनासह सर्वच विशेष सहाय्य योजनांचे पैसे पात्र लाभार्थ्याच्या खाती प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहे. याच्यामुळे आता श्रावणबाळ योजना, त्याच्यानंतर निवृत्ती वेतन आणि संजय गांधी निराधार अनुदान आणि दिव्यांगी बांधवांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. अर्थसंकल्पात घेतलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय तातडीने काढण्यात आला असून त्याचा लाभ येत्या 1 जुलैपासून सर्व पात्र माता भगिनींना दरमहा 1500 रुपयाच्या रूपाने मिळणार आहे. 2.5 कोटीहून जास्त महिलांना त्याचा फायदा होणार आहे. त्यासोबतच वर्षातून 3 सिलेंडर मोफत देणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचाही लवकर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. 25 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवण्यात आले आहे. बचत गटातील महिलांचे खेळते भांडवल 15,000 रुपयावरून वाढवून 30,000 रुपये केले आहे. मुलींना उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. 10,000 महिलांना पिंक ई रिक्षाच्या खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याचा निर्णय, तसेच ज्येष्ठ महिलांना मोफत प्रवेश, 50% मोफत ST प्रवास यापूर्वीच दिलेला आहे. या सर्व निर्णयाबद्दल त्यांनी शासनाचे आभार या ठिकाणी मानलेले आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचे दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याचं घोषणा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आज विधानसभेत केली आहे. या योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळाच्या दर्शनासाठी नेण्यात येणार आहे. आवर्तन पद्धतीने ऑनलाईन अर्ज मागून ही योजना राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
आता सगळ्यात शेवटची 5 नंबरची अपडेट पाहूया. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. राज्य शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा भरण्याची योजना सुरू केलेली आहे. मात्र सध्या खरीप हंगामाचा विमा भरताना काही CSC केंद्रचालक शेतकऱ्यांकडून आगाऊ रक्कम वसूल करत असल्याच्या तक्रारी येत आहे. सदर केंद्र चालकांना विमा भरून घेण्यासाठीचे मानधन शासन नेहमी देते. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की विमा भरताना 1 रुपयाच्या वर आगाऊ रक्कम देऊ नये. केंद्र चालकाने आगाऊ रकमेची मागणी केल्यास शक्य त्या पुराव्यासह कृषी हेल्पलाईनच्या या नंबर क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे थेट तक्रार करावी किंवा स्थानिक तालुका कृषी अधिकारी कार्यालय तक्रार द्यावी. सदर केंद्र चालकावर ग्रामविकास विभागाच्या मदतीने कडक कारवाई केली जाईल. शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणाचीही गय केली जाणार नसल्याचं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे 5 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.